प्रवासी हेल्थ सेंटर आहे आणि मागं मी ह्या आरती वासुदेवन मॅडमचा हिंदीमध्ये सायकॉलॉजिस्टचा प्रोग्राम रेकॉर्ड केला होता, पण अनफॉर्च्युनेटली त्यात खूप एको होता, त्यामुळे यांचा आवाज स्पष्ट येत नव्हता. तर त्याचा आशय एवढाच की आपल्या कुटुंबात लहान मुलं, वृद्ध सर्वजण असतात आणि आपल्याला वाटतं की सायकॉलॉजिस्टची काय गरज बाबा, सायकॉलॉजिस्ट म्हटलं की वेडे लोक, हे लोक, मानसशास्त्रज्ञ. वास्तविक तसं नाही. आज साध्या आईला आपल्या मुलाची चिंता असते, अभ्यासाची, वृद्धांच्याबद्दल आपल्याला चिंता वाटतं. तर आपल्या घरामध्ये सु शांतता चांगलं राहावं, वातावरण हे करावं, याच्यामध्ये मानसशास्त्रज्ञाची अत्यंत आवश्यकता असतं. पूर्वी खेडेगावांमध्ये लोक गप्पा गोष्टी सांगत, ऐकत, मारणंसुद्धा लोक ॲक्सेप्ट करत. आज आपली ती कुठलीच वृत्ती उरली नाही. आणि म्हणून मॅडमला मी म्हटलं, मॅडम तुम्ही मराठीमध्ये बोला आणि तुमची काय आवश्यकता आहे प्रत्येक घराघरात, आणि ऑनलाईन पद्धतीनं आपण संपर्क साधू शकता. सर्व महाराष्ट्रातले किंवा संपूर्ण भारतातले मराठी बोलणारे लोक मॅडमशी संपर्क साधा. त्यांचे मी डिटेल्स तुम्हाला नंतर देतोच. आता तुम्ही सांगा तुमची स प्रत्येक कुटुंबात काय आवश्यकता आहे मॅडम?
अ, आजकाल कसं, पूर्वी कसं होतं, की सगळी अ, एकत्र कुटुंब होतं. त्याच्यामुळे लोकं आपल्या भावना व्यक्त करायचेत एकमेकांकडे.
बरोबर, करेक्ट,
आता लोकांकडे वेळच उरलेला नाही आहे एकमेकांशी बोलायला. आणि अ, मी जास्त करून बायका आणि लहान मुलांचं अ, लहान मुलांवरती काम करते. तर पहिलं मी थोडं लहान मुलांबद्दल बोलीन, की पूर्वी कसं होतं ना, की एवढं त्यांना टेन्शन किंवा प्रेशर नव्हतं.
बरोबर बरोबर
आजकाल कसं झालेलं आहे, की अ, लहान मुलांनाच टेन्शन आहे. कारण अ, स अभ्यासाचं टेन्शन आहे, अ, मग आजूबाजूच्या वातावरणाचं टेन्शन आहे, परत मोबाईलचं आहे, परत ते काय खात आहेत, काय पित आहेत, आई आईला वेळ नाही आहे द्यायला.
बरोबर. मो मोबाईलचं,
म्हणजे मी आईची चुकी पण नाही म्हणणार, पण वेळच नाही आहे. ते कोणाशी बोलणार, कुठे जाणार? परत एकुलतं एक मूल आहे. पूर्व मोठी परिवार होते, त्याच्यामुळे भावा-बहिणींमध्ये ते वाढायचे.
बरोबर
आता त्यांना खेळायला काही नाही आहे. आजकाल गावांमध्ये तरी थोडीशी जागा उरलेली आहे, पण शहरांमध्ये तर त्यांना खेळण्यासाठी जागाच उरली नाही आहे. मग अ, बरेचसे कंप्लेंट्स असे येतात, की अ, मुलं आजकाल खूप चिडचिड करत आहेत, राग-राग करत आहेत. पण मी म्हणेन, की त्यांना व्यक्त करायला जागा कुठे आहे?
बरोबर.
कारण खेळायला पूर्वी मुलं रोज खेळायला जायची, अंगणामध्ये जायची, झाडापानांमध्ये जायची, त्या वातावरणांमध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना मिळायची.
आणि मॅडम आता कसं आहे की मुलं आपण घरात येऊ देत नाही, म्हणजे ही नवीन समस्या आहे. म्हणजे आपलं सुद्धा आता लहान मुलगा बाहेर खेळायला गेलं, चार मुलांसोबत खेळलं तर चार मुलं आपल्या घरात येतील ना, मग आपल्याला ती नको असतात.
हां. हो. हो, बरोबर आहे.
त्यामुळे ही मुलांच्या बाबतीत नवीनच समस्या निर्माण झाली.
आता आता ते पण कसं झालंय ना, की चार मुलं आपल्याला घरात नको असतात, कारण अ, घरं लहान आहेत, जागा नाही आहे.
बरोबर, आपले
त्याच्यानंतर दुसरं काय होतं, की एकट्या आईला चार माणसांचं, एकटी बाई असते घरामध्ये, तिला चार माणसांचं जेवण बनवायचं आहे.
करेक्ट.
पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी भरपूर माणसं असल्यामुळे ते मॅनेज होऊन जायचं.
पण तुमचं काय मदत होईल या आमच्या स
भरपूर लोकं असले तरी. माझी अ, माझी मदत कशी होईल? आता आता जसं लहान मुलांचा मी विषय काढला, की आता बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे लहान मुलांना टेन्शन आहे.
हो.
आपल्याला वाटतं की लहान मुलांना टेन्शन नाही आहे, पण ते सत्य नाही आहे. त्यांना अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यांना मित्रमैत्रिणींची ह्याची त्याची बरीच आहे. पण काय होतं ना, की आप बऱ्याच जणांना बरेच वेळेला ना आई-बाबांना वेळ नसतो त्या मुलांकडे लक्ष द्यायला, एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, जरी वेळ असला ना तरी त्यांना समजत नाही की कसं हँडल करायचं आहे मुलांना. तर माझी